लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याण.
सर्व लहान भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपल्यासोबत टाकरखेड येथील टाक परिवार आहे, ज्यांनी प्रत्यक्ष लहानुजी बाबांचे दर्शन घेतले आहे आणि त्यांच्या ज्या धर्मपत्नी आहेत ह्या स्वर्गीय माधवरावजी लादे यांच्या द्वितीय नंबरच्या कन्या आहे. तर यांना सुद्धा त्यांच्या वडिलांचे अनुभव आहे, त्यांच्या वडिलांची भक्ती कशी होती हे सगळं माहिती आहे. काका जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय
सगळ्यात आधी तुमचं नाव सांगा संपूर्ण.
राजेंद्र डोमाजी टाक.
मूळचे टाकरखेडचेच राहणार. तुम्ही बाबाजीचं दर्शन घेतलं आहे, तर एखादा प्रसंग सांगा बाबाजीच्या दर्शनाचा.
प्रसंग म्हणजे आता जुन्या मंदिरात होते बाबाजी, तेव्हापासून आपण म्हणजे कडूबाबाजी तिथं
हो
अकोड.
हो
तेव्हापासून आपला परिचय आहे बाबाजीचा.
हो
तुम्ही दर्शनासाठी काही समटलं असेल, जे बोललं असेल, जे
येणं जाणं
हो हो एखादा प्रसंग सांगा
प्रसंग
काही नाही, बाबाजीला आशीर्वाद मागितला, बाकी काहीच नाही मागितला.
आठवणार.
बाबाजी काय
हो, काय म्हणे बाबाजी?
बाबाजी काही लाईन या अक्कल दे असं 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 बोलले ते ते म्हणजे आपल्या लहरीत बोलले ते सगळं बोलले.
हो काय, लहरीत बोले, स्वगत बोले.
तुम्ही
नाही तर मग कोणाचं दर्शन घे नाही दे नाही, नाही तर गुबडं पलटून दे.
हो काय, पाठीमाग तुम्हाला काही बोलले का असे?
तुम्हाला काही बोलले असेल
नाही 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 नाही.
नाही, असा काही अनुभव नाही तुम्हाला. असं असं. तर तुमचं नाव सांगा,
विमल राजेंद्र टाक.
माहेरचं नाव सांगा.
विमल माधवराव लादे.
माधवराव लादेच्या कन्या आहे तुम्ही.
हो हो.
तर तुमचे जे वडील आहे भक्ती मार्गात होते, तर तुम्ही पाहिलं असेल बाबाजीच्या दर्शनाले.
हो हो.
तुमच्या वडिलाबद्दलच्या भक्तीबद्दल सांगा.
हो हो. हो. मी नेहमी म्हणजे दर वारी करे का नाही तर मी सोबतच येऊ.
हो, बाबाजीच्या तुमच्या वडिलांसोबत असे
लग्नाच्या लग्नाच्या अगोदर
हो, सोबत येऊ.
लग्नाच्या आधी?
हो.
बरं,
तर खांद्यावर उचलून आणे, चालणं नाही व्हायचं.
तुम्हाला असं.
हो. मग एक वेळा खूप वादळ सुटलं वणीच्या तेवढ्यात, खूपच वादळ सुटलं, म्हणजे मला श्वास नाही सा घ्या घेतल्या जाई.
हां, बरं,
तर आईनं माझ्या वडिलानं असे म्हणजे कवट्यात दाबून तो श्वास हे झाला. मग लगेच ऊनही तपली, ऊन तपली. मग आम्ही पायदळ इथपर्यंत आलो, दर्शन घेतलं सोमवारी, लगेच वापस गेलो.
हो काय.
तसे त्याचे शब्द होते, लायन्या तुया येल इथंच लागणार आहे म्हणे, लायन्या तुया येल इथंच लागणार आहे.
हो का?
पण तेव्हा ते सब शब्द कोणाले समजे नाही.
समजे नाही
तर ते समोर पुढं चालून मग तसंच झालं.
तसाच प्रसंग म्हणजे इथं स्थळ आलं तुम्हाला असं
हो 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 इथंच स्थळ आलं आलं तर इथं मग शेवटावरच गेलं, शेवटावरच गेलं.
शेवटा. आजही तुम्ही आता टाकरखेड्यातच आहे.
हो, टाकरखेड्यातच आहे. आणि शेतीवाडी काहीच नव्हती, हातमजुरी करणं राहणं
हो का? शेतीवाडी नव्हती का तुमच्यापाशी तेव्हा?
काहीच नव्हती.
लग्न झालं तेव्हा नाही का?
हो, मग परिवार खूप कच्चा होता.
हो
मजुरी करणं, पोट भरणं, लेकरं पालणं.
हो
मग असं करता करता स्वप्न पडलं.
हा
स्वप्न पडलं तर ते रमेशची आई नाही का सिंधुबाई सहारे, ते बाई मी आम्ही स्वप्नात दोघीजणी प्रसाद घेऊन गेलो.
हा बर हो
तिनं घेतला तिळाचा, मी घेतला शेंगदाण्याचा. आणि मधात भेटल्या कडूताई.
बर.
तर म्हणते कुठं चालल्या? तर म्हटलं दर्शनाले. तर म्हणते जा, म्हणते सगळंच बरोबर होते म्हणते. कोण म्हणते? कडूताई.
कोणत्या कोणत्या आता ज्या आहेत त्या रजनीताई?
हां, मग नाही गेल्या त्या हे.
हा ते आई त्यांच्या सासूबाई.
हो हो, म्हणजे जिथं हे आहे का नाही आपले जुनं मंदिर, त्या घरच्या बाई कडूताई.
हो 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 कडूबाई आता त्या रजनीताई आहे, त्यांच्या सासूबाई.
हो हो हो, आता रजनीताई आहे. हो हो.
हो बरोबर.
मग मंदिरात गेलो.
हो
मंदिरात मग अशी मांडी घालून खुर्चीवर बाबाजी बसले होते.
हो
तर त्याईनं वरचे पाय खाली दिले आणि आमच्या दोघी बच्चा प्रसाद घेतला आणि आम्ही दर्शन केलं.
हो
जा म्हणते सगळंच होते म्हणते बरोबर म्हणते. आमचे स्वप्न म्हणजे वावराचे चालू होते.
असं का?
असे सौदा गिदा हो शेत घ्यायचं बा.
शेत घ्यायचं बा म्हणजे त्या पिरियडला तुम्हाला हे स्वप्न दिसलं.
हो हो हो, स्वप्न दिसलं, दर्शन घडलं.
हो का?
आणि तिथून मग दोन चार महिन्यानं खरेदीच झाली वावराची.
किती एकर वावर घेतलं मग?
आम्ही दोघी मिळून म्हणजे पाच एकर होतं, ते अडीच अडीच एकर घेतलं.
हो का? दोघी मिळून.
हो हो हो, ह्या साक्षात मला चमत्कार झाला आहे.
आणि दोघी जणी ज्या स्वप्नात गेल्या होत्या त्यालेच वावर घडलं का ते?
हो हो, म्हणजे ते बाई माझ्या स्वप्नात आली, ते बाई मला स्वप्न पडलं आणि दोघीनंच वावर घेतलं होतं आम्ही.
वा, असं असं. हो हो हो, असा साक्षात्कार झाला आणि प्रत्यक्षात उतरला तो अनुभव.
हो, असं स्वप्न पडलं होतं, साक्षात्कार प्रत्यक्षात उतरला. हो, पण चमत्कारच झाला.
बरोबर. हो हो. तर तुमच्या वडिलाचे वाऱ्या कधी कधी राहील हे सांगा बरं तुमच्या वडील.
दर सोमवारी राय, बाराही महिने झडी राव, पाणी राव, काही राव,
दर सोमवारीच आहे.
हो का?
नदीतून सुद्धा ये.
बा.
हो, साधारण शेती शेती पाणी असलं तरी ये.
बाबाजीनं आमच्या सगळे हे पायातले हे पादुका दिल्या.
हो, सातारगावला पादुका आहे ना त्यांच्या पोथीमध्ये उल्लेख आहे.
पादुका दिल्या. हो हो, उल्लेख आहे.
हा.
हो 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 हो
लहानुजी लीलामृत अध्यायामध्ये त्यांचा उल्लेख आहे की सातारगावचे जे माधवराव लादे आहे त्यांना खडावा दिल्या बा.
हो हो. माझे वडील इकडे आर वारीले आले, तिकडे माया भाऊ म्हणजे आता घडीचाच झाला मोठा.
कसा? हो
संडासले बसला तर कोण्या बाईनं काहीतरी त्याच्यावर वार केला, तर सा आता घडीचाच झाला.
बरं. हो,
मग बाबाजीचं जसं दर्शन घेतलं तसं म्हणे ते जायन्या लायन्या वापस जाय, मग म्हणशील का पोट्ट मेलं.
माधवराव तुमच्या वडिलाले म्हणे.
हो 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 हो, लगेच वापस गेले.
हा, मग हो
वापस गेले, अंगारा तीर्थ लावते, अर्ध्या घंट्यात सावध झालं.
बा.
हो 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 साक्षात्कार.
बाबाजीनं केलेला साक्षात्कार होय.
बाबाजी सातारगावला येऊन गेले ना.
येऊन गेले का तिथे?
हो, येऊन गेले, येऊन गेले, पण घरी नाही आले ते.
असं घरी नाही आले
अशी लेंडी म्हणून आहे तिथं, तिथं गाडी उभी केली रोडवर, लेंडी म्हणून आहे अशी लेंडी म्हणे त्या म्हणजे चौकात जशी अशी खोलवाटी होती आपली कशी आहे अशी, तिथं गाडी उभी केली.
काय? हो का? अच्छा अच्छा. हो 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 हो.
मग तिथं मग आम्ही सगळेजण गेलो, पाणी बकेट भरून घेऊन गडवा गिला सगळे पाणी पाजलं, दर्शन केलं.
नेर पिंगळायला गेले तेव्हाचा असा प्रसंग आहे.
तेव्हाच आहे का काय होय, पण हो आले होते.
हो, कधीतरी असं आले होते का?
हो, मग आम्ही हो हो लागले लागले, लाभ झाला त्याचा, स्पर्श झाला.
म्हणजे तुमच्या गावाले चरण लागले आहे बाबाजी, स्पर्श झाला, पदस्पर्श झालाय सातारगावले.
हो हो. तर माझ्या वडिलाच्या घरी आरती पूजा पाठ सगळं होय.
हो बरोबर.
हो, संध्याकाळचं.
त्या खडावांचं आम्ही दर्शन घेतलंय, गेलो होतो तुमच्या भावाच्या घरी तिथे सातारगाव.
हो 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 हो. तर कोणालेच काही नाही, चांगलं चांगलं आहे सगळं, हानी नाही, काहीच नाही, काहीच नाही.
हो हो.
हां हां.
आणि गावातले लोक सुद्धा तिथे दर्शनाला हो येतात, सांगत होते ते.
गावातले लोकही सुद्धा दर्शन करायला आंघोळ झाली का. हो हो.
तर आणखी तुमच्या वडिलाबद्दल काही सांगता येईल तुम्हाला? तुम्हाला आलेले आणखी अनुभव काही?
तसे माझे वडील असे सांगत नाही, म्हणजे मी इथून निघालो बा का गावाला आले तसं, तर तेवढ्यात ब बाबाजी म्हणजे असे लंबे रोडभर पसरे म्हणते, रोडभर.
हो. म्हणजे सातारगावून इकडे यायला निघाले तर काय इकडून जायले?
नाही नाही, इकडून जाले, इकडून जाले म्हणजे आपल्या खडलीच्या तेवढ्यात.
वापस आडवे आडवे म्हणजे बाजू नागोबा
हो का?
हो हो हो, मोठे लंबे.
नागोबा.
तर हात जोडो म्हणे, म्हटलं म्हणे बाबाजी मला जागा द्या, तर मग बाजून होऊन जाय म्हणते.
असं दर्शन देखील. हा,
असे चमत्कार वडील नाही सांगे. एक वेळा पाणी येऊन राहिलं, थोडी थोडी वावरात बसले खोपडीवर, थोडी थोडी पाणी येऊन राहिलं, अशी छत्री धरली, ह्या छत्रीवर मोठी जात गुंडई लाट, भारी काऊन लागते बा म्हणून छत्री अशी केली तर पटकन पडली.
तुमची वडील. वा,
अशी माझे वडील सांगे. त्याला लय चमत्कार आहे.
खूप साक्षात्कार झाले.
हो हो, त्याला लय चमत्कार आहे.
तर काका तुम्ही आणि ज्या खुद्द स्वर्गीय माधवरावजी लादे जे परम लहानू भक्त होते त्यांच्या कन्या आपल्यासोबत आहेत आणि त्यांनी त्यांच्या वडिलांचे आणि त्यांच्या जीवनामध्ये तुमच्याकडे जे शेत नव्हतं आणि शेत कसं घडलं, स्वप्न दृष्टांत बाबाजींनी दिला आणि त्याच्यामधून तुम्हाला शेत घडलं, हे इथपर्यंत जे काही अनुभव तुम्ही सांगितले तुमच्या जीवन प्रवासातील, याबद्दल मी तुमचा आभारी आहो.
हं.
जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय जय लहान राज की जय.
समर्थ लहानुजी महाराज की जय.